राष्ट्रसेवा आरोग्य कर्मचारी संघटनेच्या वतीने आरोग्य सेवक दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागात ग्रामीण व शहरी भागात तळागाळात प्रतिबंधात्मक आरोग्य सेवा देणारा संवर्ग आरोग्य सेवक असून एक जानेवारी हा दिवस आरोग्य सेवक दिवस म्हणून साजरा करावा अशी भावना महाराष्ट्रातील आरोग्य सेवकांची आहे. त्याचाच एक भाग म्हणून या वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक जानेवारी हा दिवस आरोग्य सेवक दिन म्हणून साजरा करण्याचे आवाहन राष्ट्रसेवा आरोग्य कर्मचारी संघटनेमार्फत करण्यात आले. त्याला अनुसरून आज सोमवारी दुपारी साडेतीन वाजता जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये वार्ड क्रमांक पाच मध्ये भरती असलेल्या बालरुग्णांना गुलाबपुष्प व मिठाई देऊन उत्तम आरोग्याच्या व नववर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी राष्ट्रसेवा आरोग्य कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश गवई, प्रफुल्ल दिवे, कोमल मोलके, मनोज सरदार, दिनेश नागे, आर बी एस के अध्यक्ष राजेंद्र नागपुरे, प्रवीण निंभोरकर, अशोक राठोड, रोशन खरकाडे, पंकज मोहोड आदी उपस्थित होते.